आपण पाहत आहात लोकप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
मालेगाव येथे 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनी MSG कॉलेज टॉपजवळ भीषण गॅस सिलेंडरचा स्फोट झाला आणि परिसर हादरून गेला. या दुर्घटनेत 5 निरपराध नागरिक गंभीर जखमी झालेत. जखमींना तात्काळ जवळच्या प्रयास हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. गंभीर अवस्थेतील रुग्णांना पुढील उपचारासाठी नाशिक येथे हलवण्यात आले. अपघाताची बातमी मिळताच परिसरात एकच खळबळ उडाली. पोलीस प्रशासनाने वेळीच दखल घेत मदत कार्य सुरू केले. मानवतेचा खरा अर्थ आज या प्रसंगातून दिसून आला. आमदार दादा भुसे यांच्या सुपुत्र आविष्कार भुसे मदतीसाठी धावून आले. त्यांनी जखमींना धीर दिला आणि उपचाराची व्यवस्था केली. रक्तदान, वाहतूक आणि रुग्णालय समन्वयात त्यांनी पुढाकार घेतला. या कठीण क्षणी ते नागरिकांसोबत उभे राहिलेत. हा अपघात सर्वांसाठी धडा देणारा ठरला. सुरक्षिततेकडे दुर्लक्ष किती महागात पडते हे पुन्हा स्पष्ट झाले. जखमी लवकर बरे व्हावेत हीच मालेगावची सामूहिक प्रार्थना आहे. Lokprabodhan Marathi news network, Maharashtra.
Darshan Dugad. आज रोजी सकाळी कॉलेज स्टॉपच्या ठिकाणी एक फुगे विकणारा व्यक्ती होता. त्या फुगे विकणाऱ्या व्यक्तीचा सिलेंडर गॅसचा स्फोट झाला आणि या अपघातामध्ये एकूण 5 जण जखमी झाले असून एका व्यक्तीवर प्रयास हॉस्पिटल येथे उपचार चालू आहे. ते कोणत्याही व्यक्तीची मृत्यू वगैरे किंवा असा काही प्रकार झालेला नाही. कुणी.